नमस्कार फ्रेंड्स, कोंकण तडका यूट्यूब चॅनलमध्ये नेहा तुमचं स्वागत करते. तर मी आहे माझ्या काजूच्या बागेमध्ये आणि इथे ह्या गावठी काजूचं झाड आहे पिवळ्या बोंडूंचं. तर ह्या बोंडूंपासून मी एक अशी झटपट बनणारी रेसिपी बनवणार आहे. तर ती आहे बोंडूंचं खिरमाट. ते मालवणी भाषेत त्याला खिरमाट असं म्हणतात. म्हणजे कापायचे बोंडू, स्वच्छ धुवून कापायचे आणि मीठ मसाला लावायचे आणि खायचे, अप्रतिम लागतात. तर आपण काढूया आणि पिकलेली छान रसाळ बोंडू घेऊया. एक सेकंड, हे बघा, अजून इथे एक आहे. भरपूर आहेत, पानात लपली आहेत, खाली पण खूप सारी पडलेत. तर ही बघा, मी एवढी जमा केली आहे. तर ही पुष्कळ झाली मला. तर आता मी याला काजू ह्याचे काढून घ्यायचे आणि नंतर स्वच्छ धुवून त्याला कापून मीठ मसाला लावणार आहे. तर चला बघूया. तर फ्रेंड्स, जी आपण आता बोंड जमा केली ती बघा, ही इथे मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी ह्याचं खिरमाट बनवायला घेणार आहे. सो सुरू करूया. खूप रसाळ आहे एकदम, बघू शकता.
ह्याच काजू बोंडूंचं मी सरबत श सुद्धा माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, सो तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चेक करू शकता डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता मी ह्या सर्व बोंडूंना मीठ, मसाला आणि थोडीशी साखर लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मसाला आणि थोडीशी साखर चवीनुसार आवश्यक असल्यास तुम्ही घेऊ शकता. रानामध्ये काम करताना तहान लागल्यावर आपल्याला एकदम तहान शमवणारं फ्र फळ आहे. म्हणजे तिथल्या तिथे कापलं आणि हे जर आपल्यासोबत असेल, आपला मीठ मसाला ह्या दोन जरी गोष्टी असतील तरी आपण रानात त्याचा स्वाद घेऊ शकतो. तर आता हे अशा प्रकारे खिरमाट इथे रेडी आहे. तुम्ही असं तुमच्या काजू बागेत गेलात आणि तुम्हाला खूप सुंदर अशी बोंडू मिळाली तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी हा एक खाऊन बघते, मस्त. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये तुमच्या काजू बागेतली ही बोंडं अशा पद्धतीने ट्राय करा, मला नक्की आवडतील. आणि माझा आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. Thank you.